साठी पंच आहे. अगोदर पैलवान आणि नंतर पी एस I. याच लाल मातीने खऱ्या अर्थानं साहेबांना जन्माची भाकरी दिलेली आहे. ते गंगावेस तालमीचे पैलवान हिंद केसरी दीनानाथ अण्णा सेठ, विश्वास दादा
महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आपण आत यायचं. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील,
विश्वास दादा हरगुले यांचे पट्टे
जयदीप कुमार,
नानासाहेब पवार पी एस I पंच म्हणून लाभलेली आहे. कुस्ती चालू झाली. किरण भगत विरुद्ध वीरेंद्र कुमार अशी कुस्ती चालू झालेली आहे.
महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आपण तयारी करून आत यायचं आहे. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील,
पृथ्वीराज चला आखाड्यात या. जयदीप कुमार चले पैलवान मैदान पे आहे. जयदीप कुमार कुस्ती चालू आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. किरण भगत विरुद्ध वीरेंद्र कुमार अशी कुस्ती मैदानवरती चालू झालेली आहे. शबास आणि हो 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 कब्जा घेतो किरण भगत. कब्जा घेतला सलामीला किरण भगतने. महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानला ज्यांनी आसमान दाखवलं तो किरण भगत. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे.
जयदीप
मुहीचा पैलवान आहे, माण खटाव तालुक्यातला, शिखर शिंगणापूर जवळचा.
जयदीप सगळे अंतर
आणि समोरचा वीरेंद्र कुमार हरियाणाचा आहे. हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे वीरेंद्र कुमार. अशी कुस्ती चालू आहे आणि जयदीप कुमार चला पैलवान हो हो जयदीप कुमार मैदानावरती आलेला आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे किरण भगत पैलवाननी. शबास, झोळी बांधण्याचा प्रयत्न किरणचा, पते जाणलेला आहे प्रतिस्पर्धेने. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये मास्तरकी असते. तो डाव त्या पैलवानला हमखास जमतो. कुंडी किंवा बाहेरून आकडी म्हणलं जातं त्या डावाला. किरण भगत पैलवानचा हुकमी डाव.
टाळ्या टाळ्या टाळ्या. अतिशय सुंदर कुस्ती चालू आहे.
टाळ्या करा सर्वांनी.
खालून निघण्याचा टोकात प्रयत्न चालू आहे वीरेंद्र कुमारचा. गच्च भरलेलं मैदान, जगात जेता गामा. गामाचा इतिहास सांगतोय. आजही एक पैलवान दुसऱ्या पैलवानाला सहज म्हणतो, काय गामा लागून गेला काय? मग गामा केवढा मोठा पैलवान होता. गामा जगात जेता झाला. उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग घेऊ दिला जात नव्हता. गामाच्या वस्तादनं सांगितलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉलर. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळागोळा केले आणि जनतेतनं आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे.
टाळ्या टाळ्या टाळ्या, अतिशय सुंदर.
टाळ्या करा सर्वांनी. गामाने भाग घेतला, गामा जगात जेता झाला. पण जिस्कोच्या मनाला ती गोष्ट लागली. जिस्को पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पुन्हा पतेळ्याला कुस्ती लागली. पुन्हाही बेचाळीस सेकंदात समोर आकडी लावून आसमान दाखवलं. भारताची फाळणी झाली. गामा पाकिस्तानात राहायला गेले. शबास. आणि एकेरी चढवण्याचा प्रयत्न किरण भगतचा चालू आहे. पाकिस्तानमध्ये एक जाती दंगल उसळले होते, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाची खांडोळी करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्ण भक्त होते गामा. म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलिस. या भोवतालावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती. त्या हातानं माशी मारता येईना गेली आणि नवदार काढून किस्सा नवदार काढून किस्सा नावावरती पैलवान किरण भगत काका.